नमस्कार, प्रमिलाज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गणपती बाप्पांसाठी उकडीचे मोदक. सर्वात अगोदर आपण उकड तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी दूध एक वाटी घालून घेतलेलं आहे व नंतर चवीसाठी थोडं मीठही घालून घेतलेलं आहे. त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं व एक उकळी आणून घेतलेली आहे पाण्याला. जास्त उकळून द्यायची गरज नाही, मीठ घातल्यामुळे दूध फाटूही शकतं. नंतर मी एका वाटीमध्ये तांदळाच्या दोन वाट्या एवढं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही तांदळाची पिठी घरीही तयार करू शकता किंवा रेडीमेड पॅकेटमधलंही वापरू शकता. नंतर मी पिठी पातेल्यामध्ये व्यवस्थित अशी घालून घेतली व छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. नंतर दहा मिनिटांसाठी मी पातेलं झाकून ठेवलेलं आहे. आता आपण मोदकामध्ये भरण्यासाठी सारण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी किसणीच्या साहाय्याने खोबरं व्यवस्थित असं किसून घेतलेलं आहे. तुम्ही मिक्सरमध्येही बारीक करून घेऊ शकता किंवा विळीच्या साहाय्यानेही व्यवस्थित असं खोवून घेऊ शकता. नंतर मी एक कढई घेऊन त्यामध्ये एक टेबलस्पून एवढं साजूक तूप घेतलेलं आहे व नंतर दोन वाट्या एवढा खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. खोबऱ्याचा किस मी दोन ते तीन मिनटं व्यवस्थित असा तुपामध्ये परतवून घेतला व नंतर एक वाटी गूळ घालून घेतलेला आहे. गूळ घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. तीन ते चार मिनटं व्यवस्थित छान असं परतवून घेतलं व नंतर एक टेबलस्पून एवढी वेलची पावडर व एक चिमूटभर एवढं जायफळ पावडर घालून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता आपली उकड छान अशी वाफवून तयार झालेली आहे. आता आपण ही उकड मळून घेणार आहोत. त्यासाठी मी एक परात घेतलेली आहे. परातीमध्ये मी संपूर्ण उकड काढून घेतलेली आहे. हे पहा, परातीमध्ये उकडीचा लाडू बनत आहे, म्हणजेच आपली उकड छान अशी वाफवून तयार झालेली आहे. त्यानंतर मी उकडीमध्ये दोन टेबलस्पून एवढं तूप घालून घेतलेलं आहे. तूप व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. उकड आपली गरम आहे, त्यासाठी मी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये मी माझा हात बुडवून ती उकड छान अशी मळून घेत आहे. उकड गरम असतानाच मळायची आहे, थंड होऊ द्यायची नाही.
पाच ते सहा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपली उकड किती छान मळून तयार झालेली आहे. पीठ जास्त पातळ करून घ्यायचं नाही, घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. नंतर मी एक छोटा गोळा साईडला काढून घेतलेला आहे व उरलेलं पीठ एका बाउलमध्ये एक कॉटनचा ओला कपडा ठेवून झाकून ठेवलेलं आहे. आता मी हे पीठ व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. पीठ एकदम छान असं मऊ करून घ्यायचं आहे. मऊ करून घेतल्यानंतर आपले मोदक अजिबात तुटत नाहीत. नंतर मी त्या पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण मोदक बनवायला सुरुवात करूया. मोदक बनवण्यासाठी मी एक छोटा उंडा घेतलेला आहे. बोटांना मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि मध्यभागी अंगठ्याच्या साह्याने असा दाब द्यायचा आणि ह्या चार बोटांनी अशी वाटी तयार करून घ्यायची आहे. यासाठी थोडासा वेळ लागतो. वाटी छान अशी पातळ तयार करून घ्यायची आहे. खूप अशी जाड वाटी होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता आपली वाटी किती छान पातळ तयार झालेली आहे. मी पुन्हा बोटाला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि याची छान अशी कळी पाडून घेत आहे. कळी थोडीशी खालपर्यंत पाडून घ्या, म्हणजे आपल्या मोदकाला छान अशी डिझाईन येते. तुम्ही पाहू शकता आपली उकड छान अशी तयार झालेली आहे. त्यामुळे वाटीला थोडीशी चीर गेली तरीही ती लगेचच चिकटली जात आहे. त्यानंतर मी पुन्हा वाटीला छान अशा कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. आता मी त्यामध्ये सारण भरणार आहे. सारण व्यवस्थित असं बोटाच्या साह्याने मी वाटीमध्ये भरून घेतलेलं आहे आणि नंतर कळ्या मी एका साईडला छान अशा करून घेतलेल्या आहेत. एका साईडने कळ्या केल्यानंतर कळ्यांची डिझाईन खूप छान येते. अंगठ्याच्या साह्याने मी व्यवस्थित असं मोदकाचं तोंड बंद करून घेतलेलं आहे आणि नंतर त्याला छान असं टोक काढून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता आपला मोदक किती छान दिसत आहे.
बऱ्याच वेळा वाटी तयार करून घेण्यासाठी खूप वेळ लागला जातो, त्यासाठी तुम्ही पोळपाटावरतीही लाटी तयार करून घेऊ शकता. लाटी पातळ लाटून घ्या, जाडसर ठेवू नका. नंतर मी बोटाला तूप लावून घेतलेलं आहे आणि छान अशी कळी तयार करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता, मी एक बोट आतल्या बाजूला ठेवून पाठीमागच्या दोन बोटांनी पिठाला चिमटी काढून घेत आहे. म्हणजेच आपली छान अशी मोदकाला कळी तयार होत आहे. कळी खालीपर्यंत छान अशी पाडून घ्या. मोदकाला छान डिझाईन तयार होते. त्यानंतर मी त्यामध्ये सारण भरलेलं आहे. सारण जास्तही भरायचं नाही. मोदक वाफायला ठेवल्यानंतर सारण आपलं बाहेर येऊ शकतं, त्यामुळे मोदकामध्ये सारण मध्यम भरायचं आहे. त्यानंतर मी सर्व कळ्या एका साईडने करून घेतलेल्या आहेत व मोदक छान असा हातावरती फिरवत फिरवत त्याचं तोंड आता बंद करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे मी आता मोदकाला वरती टोक काढून घेतलेलं आहे. आपला मोदक छान असा तयार झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही सर्व मोदक तयार करून घेऊ
शकता. तुम्ही पाहत आहात मी बोटाच्या साहाय्याने कसं मोदकाला चिमटीमध्ये पकडून त्याच्या कळ्या व्यवस्थित अशा वरती घेतलेल्या आहेत. आता मोदकाची डिझाईन खूप सुंदर अशी दिसत आहे.
अर्धा लिटर पाणी मी उकळून घेतलेलं आहे व त्यानंतर एक चाळण ठेवून चाळणीला व्यवस्थित असं तेल लावून घेतलेलं आहे. चाळणीमध्ये मी सर्व मोदक ठेवून घेतलेले आहेत. त्यानंतर एक झाकण ठेवून मी मोदक वाफवून घेणार आहे. दहा मिनटं मी मोदक वाफवून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता आपले मोदक कसे तयार झालेले आहेत. मोदकावरती छान अशी चकाकी आलेली आहे आणि रंगही खूप सुंदर दिसत आहे. मी हात लावल्यानंतर मोदक हाताला चिटकत नाहीत, म्हणजेच आपले मोदक छान असे तयार झालेले आहेत. नंतर तुम्ही पाहू शकता मी एका प्लेटमध्ये तुम्हाला मोदक दाखवित आहे. आपले मोदक छान असे मऊ लुसलुशीत दिसत आहेत आणि आतमधल्या सारणालाही रंग खूप सुंदर दिसत आहे आणि त्याची लाटीही खूप पातळ आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.